आता काही पेशंट असं विचारतात की पूर्वी तर मला कॉन्स्टिपेशनचा त्रास नव्हता, आताच का त्रास चालू झाला? जुलाबाचं किंवा पोट साफ करण्याचं एखादं औषध आधी व्यवस्थित लागू पडतं आणि मग नंतर असं काय होतं की ते लागूच पडत नाही, नंतर त्याचा काहीच फायदा होत नाही. अनेक पेशंट असं सांगतात की डॉक्टर तुम्ही कुठलंही औषध द्या, आमचं पोट काही कधी साफ होतच नाही. मग काय, संडासला अक्षरशः खडे होत आहेत, इतकी कोरडी संडास होते. आयुर्वेदातलं हे सूत्र जर समजावून घेतलं तर मग पोट साफ कसं करायचं याची अचूक दिशा मिळेल. नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय पोट साफ होण्याच्या संदर्भात किंवा कॉन्स्टिपेशनच्या संदर्भात आहे. बघा, जर आपलं अन्नपचन नीट व्हावं आणि आपला सगळा दिवस आनंदात जावा, फ्रेश जावा असं वाटत असेल तर सकाळी आपलं पोट साफ होणं हे अत्यंत गरजेचं असतं. हे काही वेगळं सांगायची गरज नाही. परंतु ज्यावेळेस असा काही प्रॉब्लेम तयार होतो, पोटाच्या संदर्भात काही प्रॉब्लेम तयार होतो आणि मग पोट साफ न होणं, गॅसेस होणं, पोट डंबरणं, जड पडणं, ज्याला आपण आता कॉन्स्टिपेशनचा त्रास सुरू झाला आहे किंवा संडास कडक होते असा काही त्रास सुरू झाला आहे किंवा टॉयलेटला गेलं तरी टॉयलेटला गेल्याचं समाधान मिळत नाही आहे, असा काहीतरी जर त्रास सुरू झाला तर मात्र मग पंचायत होऊन जाते आणि मग भूक लागत नाही किंवा खाल्लेलं अंगी लागत नाही, वजन कमी व्हायला लागतं किंवा पोटाचा आकार वाढायला लागतो किंवा दिवसभर अगदी अस्वस्थता असते, बेचैनी असते, कुठल्याही कामात मन लागत नाही, अशा प्रकारचे त्रास सुरू व्हायला लागतात. मग आता अशा प्रकारचा त्रास, ज्याला आपण एका शब्दात म्हणायचं तर मलबद्धता किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास जर आपल्याला सुरू झाला तर आपण काय करतो, तर आपण यच्च यावत जो कोणी उपाय, जो कोणी एखादा उपाय सांगेल तो उपाय आपण ट्राय करत राहतो किंवा त्याचा आपण वापर करून बघतो. कोणी म्हणतं सकाळी गरम पाणी प्या, कोणी म्हणतं रात्री गरम पाणी प्या, कोणी म्हणतं जेवणात थोडंसं फायबर ठेवा, मग काकडी गाजर काय असेल ते घ्या, किंवा मग कोणी सांगतं की लिक्विड डाएट घ्या, कोणी सांगतं की भरपूर पाणी प्या, असाही चुकीचा सल्ला काही जण देऊ देतात, किंवा कोणी असं सांगतं की मग अमुक अमुक चूर्ण घेऊन बघा, मग त्याच्यामध्ये त्रिफळा चूर्ण सांगितलं जातं किंवा सोनामुखी सांगितली जाते किंवा इसबगोल सांगितलं जातं किंवा एरंड तेल पिण्याचाही सल्ला दिला जातो. असे वेगवेगळ्या प्रकारचे घरगुती सल्ले, काही औषधी सल्ले, काही आहारातले सल्ले हे आपल्याला मिळतात आणि आपण ते करूनही बघतो. मग आता प्रश्न असा आहे, तर इथे हे असे सल्ले केल्यानंतर काही लोक असे असतात की त्यांना त्याचा लगेच फरक पडतो, काही लोक असे असतात की त्यांना त्याचा सर्वसाधारण उपयोग होतो आणि काही लोक मात्र असे असतात की ज्या याचा ह्या सल्ल्याचा, ह्या घरगुती उपायांचा त्यांना काडीचाही काही फरक पडत नाही आणि हे असं का होतं हेही समजत नाही. अनेक वेळा पेशंट मला विचारतात की डॉक्टर, समजा आता घरामध्ये दोघं नवरा बायको आहेत तर दोघांचंही पोट साफ होत नाही, परंतु अमुक अमुक उपाय केला की तिचं पोट साफ होऊन जातं पण माझं मात्र होत नाही, हे असं का? तर हे असं का हा जो प्रश्न आहे, ह्याच प्रश्नाचं उत्तर आयुर्वेदाने, आयुर्वेदाच्या एका अध्यायामध्ये आलेलं आहे आणि ते अत्यंत महत्त्वाचं सूत्र आज आपण बघणार आहोत. तर आयुर्वेदाचं हे सूत्र असं सांगतं की कोष्ठ क्रूरो मृदुर मध्य मध्य सात हे समेरपी. आता याचा सविस्तर अर्थ आपण बघणार आहोत. तर बघा कसं आहे की हे जे सूत्र आलेलं आहे हे आयुर्वेदाच्या अष्टांग संग्रह किंवा अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये अगदी पहिल्याच अध्यायामध्ये आलेलं आहे. मग आता ज्या अर्थी हे सूत्र पहिल्याच अध्यायात यावं असं ग्रंथकारांना वाटलं त्या अर्थी ते सूत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. ते महत्त्वाचं याच्यासाठी आहे की या अध्यायामध्ये आयुर्वेदाने असं सांगितलं की शरीरामध्ये वात, पित्त, कफ हे तीन दोष असतात आणि त्याच्यानुसार प्रकृती बनतात माणसांच्या. आणि ह्या प्रकृती बनल्यानंतर प्रत्येक माणसाच्या कोठ्याचे सुद्धा तीन प्रकार होतात. कोठ्याला संस्कृत शब्द आहे कोष्ठ. या कोष्ठाचे सुद्धा तीन प्रकार असतात. कोष्ठ किंवा कोठा ही काय भानगड आहे, तर आपलं पोट किती सुलभतेने साफ होणार आहे, आपल्याला शौचाला किती सुलभतेने होणार आहे, याच्या ज्या ग्रेडेशन आहेत या ग्रेडेशन याच्यामध्ये केलेले आहेत आणि त्याला कोष्ठ असं संबोधलेलं आहे. आता हे कोष्ठ कोणकोणते तीन कोष्ठ आहेत, तर आयुर्वेद सांगतो कोष्ठ क्रूरो, मृदू आणि मध्य असे तीन कोष्ठाचे प्रकार सांगितलेले आहेत. कोणते कोणते, तर क्रूर कोष्ठ, मृदू कोष्ठ आणि मध्यम कोष्ठ. मग आता मृदू कोष्ठ म्हणजे नेमकं काय, तर हलका कोठा म्हणजे काय, तर ज्याचं पोट अगदी सहजतेने साफ होतं त्याला मृदू कोष्ठ असं म्हटलं गेलेलं आहे. मध्यम कोष्ठ म्हणजे काय, तर त्याचं पोट अगदी सहजतेने साफ होणार नाही पण थोडा प्रयत्न केला तर ते पोट साफ होतं, असा जो कोठा आहे त्याला मध्यम कोष्ठ असं म्हटलेलं आहे. आणि क्रूर कोष्ठ म्हणजे काय, तर क्रूर कोष्ठ म्हणजे बराचसा प्रयत्न करूनसुद्धा बऱ्याच वेळेला पोट साफ होत नाही, झालं तर झालं, अशा प्रकारचं जे कोष्ठ आहे, जो कोठा आहे त्याला क्रूर कोष्ठ असं म्हटलं गेलं आहे. आता मग हे समजण्याचा फायदा काय, तर बघा याच्या मागे दोषांची जी रचना किंवा दोषांची जी उपस्थिती आहे ती कशी आहे हे समजावून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आयुर्वेद असं सांगतोय की जर तुमच्या शरीरामध्ये पित्तदोषाचं प्राधान्य असेल किंवा तुमची पित्त प्रकृती असेल तर तुमचा कोष्ठ, तुमचा कोठा हा मृदू कोष्ठ असण्याची शक्यता असते. ज्यांचा मृदू कोष्ठ असतो त्यांना अगदी दुधाने सुद्धा विरेचन होतं, म्हणजे दूध घेतलं तरीसुद्धा त्यांचं पोट साफ होतं. बाकी तर मग विचारायलाच नको. आणि मुळातच असतं काय की कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, पोटात गॅस होतोय वगैरे, ह्या ज्या भानगडी आहेत ह्या मृदू कोष्ठवाल्यांच्या मुळात नसतातच. किंवा पोट साफ करण्याचे तीन उपाय, पोट साफ करण्याचे पाच उपाय, ह्या उपायांनी शंभर टक्के पोट साफ होणारच, असे जे व्हिडिओ आहेत किंवा असे जे आर्टिकल आहेत ह्या आर्टिकल किंवा ह्या व्हिडिओंकडे ह्या मृदू कोष्ठवाल्यांचं कधी लक्षही जात नाही आणि जरी ते गेलं तरी त्यां त्यांना त्याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नसतो, कारण पोट साफ होणं हा त्यांचा नित्याचा दिनचर्येचा भाग असतो, त्यां त्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्टच नसतो. त्यामुळे मृदू कोष्ठ म्हणजे अशी व्यक्ती की ज्यांचं अगदी थोडंसं जरी काही त्यांनी प्रयत्न केले तरीही लगेच पोट साफ होतं आहे. त्यांना जुलाबाचं औषध देताना सुद्धा विचार करावा लागतो की किती द्यावं, अगदी कमी प्रमाणात द्यावं लागतं, थोडं जास्त दिलं की त्यांना खूप जास्त जुलाब होण्याची शक्यता असते. याला म्हणतात मृदू कोष्ठ. मग त्याच्यानंतरचा जो कोष्ठ आहे ते आहे मध्यम कोष्ठ. आता हे मध्यम कोष्ठ कोणाचं असतं, तर आयुर्वेद असं सांगतो की जर तुमच्या शरीरामध्ये कफदोषाचं प्राधान्य असेल किंवा तुमची कफ प्रकृती असेल किंवा असंही सांगितलेलं आहे की वात पित्त कफ हे तीन दोष समप्रमाणात तुमच्याकडे असतील तर तुमचं जे कोष्ठ आहे मध्यम कोष्ठ बनतं. मग मध्यम कोष्ठ म्हणजे काय? तर मध्यम कोष्ठ म्हणजे असं की अगदीच दूध वगैरे पिल्याने त्यांना जुलाब होणार नाहीत, परंतु त्यांचं पोट साफ नाही आहे असंही विशेष कधी तक्रार नसते. हां, कधी काही बाहेरचं खाण्यात आलं, कधी काही जड खाण्यात आलं, असे काही पदार्थ खाण्यात आले की ज्याच्यामुळे आता पोट साफ होण्याची शक्यता नाही आहे, म्हणजे जसं मैदा आहे किंवा साबुदाणा आहे, तर अशा वेळी फक्त त्यांना कॉन्स्टिपेशनचा थोड्या प्रमाणात त्रास जाणवतो आणि तो कालांतराने बराही होतो किंवा थोड्याफार उपचारांनी बराही होतो. किंवा पुढे जाऊन असं आपण म्हणू शकतो की जुलाब होणारी किंवा पोट साफ करणारी जी औषधं असतात ती त्यांना मध्यम प्रमाणात दिली तरी त्यांचं पोट व्यवस्थित साफ होतं. हे झालं मध्यम कोष्ठाचं लक्षण. आणि याच्या पाठीमागे कोण आहे? तर याच्या पाठीमागे कफदोष आहे किंवा तिन्ही दोषांची जी साम्यावस्था आहे ती याच्या पाठीमागे. आणि मग तिसरा जो कोष्ठ आहे, जो खरं तर पोट साफ करण्याचे व्हिडिओ किंवा आर्टिकल हे सातत्याने वाचत असतो, सातत्याने पाहत असतो आणि जरा कुठे कोणी पोट साफ होण्यासाठी काही टिप्स दिली किंवा काही उपाय सांगितले तर हे सगळे उपाय तो करत असतो. त्याच्या घरामध्ये नेहमी पोट साफ करणाऱ्या वेगवेगळ्या तीन चार औषधी, चूर्ण, टॅबलेट वगैरे हे नेहमी असतात. अशी जी व्यक्ती, अशा ज्या व्यक्ती आहेत त्या क्रूर कोष्ठी व्यक्ती असतात असं म्हणायला हरकत नाही. क्रूर कोष्ठ म्हणजे काय? तर बऱ्याचदा प्रयत्न करूनही व्यवस्थित पोट साफ होत नाही, एक दोनदा जाऊन आलं तरी असं वाटतं की पोट साफ झालेलं नाही, किंवा अगदी कष्टाने कुंथावं लागतंय, कडक संडासला होते, किंवा जुलाबाची जी काही औषधं आहेत ही जुलाबाची औषधं अगदी भरमसाठ घेतली तरीही तितकंसं काही पोट साफ होत नाही. म्हणजे असे काही पेशंट आहेत की डॉक्टर आम्ही दोन दोन चमचे त्रिफळा चूर्ण घेतो परंतु आमचं काही पोट साफ होत नाही, किंवा इसबगोल किंवा सोनामुखी हे सुरुवातीला घेतलं तर थोडंसं पोट साफ होतं आहे पण नंतर नंतर त्याचाही काही परिणाम होत नाही. वेगवेगळ्या गोळ्या आम्ही घेतोय त्याचाही काही परिणाम होत नाही. वेगवेगळ्या प्रकारचे काढे ट्राय केले, मग सुरुवातीला थोडंसं त्या काढ्यांना यश मिळतं, नंतर परत जैसे ते परिस्थिती होते. हे जे काही होतं आहे किंवा एरंड तेलाच्याही बाबतीत असेही पेशंट मी क्रूर कोष्ठी बघितलेले आहेत की अगदी आठ आठ चमचे एरंड तेल घेतलं तरीही पोट साफ होत नाही, इतका कोष्ठ क्रूर असण्याची शक्यता असते. मग आता ह्या क्रूर कोष्ठ असण्यामागे कोणता दोष काम करतोय? तर हा क्रूर कोष्ठ असण्यामागे वातदोष काम करतोय असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, जर तुमची वात प्रकृती असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये वात वाढलेला असेल तर तुमचं जे कोष्ठ आहे हे क्रूर होण्याची शक्यता असते. आणि म्हणजेच काय की तुम्हाला सहजतेने पोट साफ होणार नाही, अशा अशी असं तुमच्या पोटाची किंवा कोष्ठाची रचना झालेली असते किंवा परिस्थिती असते. मग आता हे समजण्याचा किंवा हे तीन गोष्ट समजण्याचा डॉक्टर आम्हाला काय फायदा? समजा आम्ही क्रूर क्रूर कोष्ठी आहोत, आमचं पोट साफ होत नाही, आम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, मग आता याचा आम्हाला काय फायदा? तर फायदा असा की जर आपला आता आता आपल्याला हे कळाले की क्रूर कोष्ठ असण्यामागे जो दोष आहे तो वातदोष आहे, तर निश्चितपणे जर आपल्याला पोट साफ कर व्हावं, नियमितपणे व्यवस्थित पोट साफ व्हावं, सुलभतेने व्हावं असं जर वाटत असेल तर आपण आपल्या शरीरातला जो वाढलेला वात आहे, विशेषतः वृक्षगुणाने जो वात वाढतोय, वृक्षगुण म्हणजे काय तर कोरडेपणामुळे जो वात वाढतोय तो वात आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवावा लागेल. म्हणजेच काय तर आपल्या शरीराला आपल्याला स्निग्ध ठेवावं लागेल. म्हणजेच काय तर आपलं शरीर स्निग्ध ठेवायचं असेल तर नियमितपणे आपल्या आहारात तूप असलं पाहिजे, नियमितपणे आपल्या आहारात तेलसुद्धा यथायोग्य प्रमाणात हे असलं पाहिजे. कारण जर आपला कोठा किंवा आपलं शरीर हे रुक्ष राहिलं, कोरडं राहिलं तर निश्चितपणे आपल्या शरीरामध्ये वात वाढणार आहे. आणि जर वात वाढला तर वात काय करतो, तो वात हा कोष्ठ क्रूर बनवण्याचं काम करत असतो. आणि जर कोष्ठ क्रूर झालं तर मग वेगवेगळ्या प्रकारची चूर्ण वगैरे, शेवटी चूर्ण काय आहेत, चूर्ण ही कोरडी आहे, ती फक्त आतड्याला तात्पुरती गती देतात. आता तात्पुरती गती समजा तुम्ही एखादं चूर्ण घेतलं पोट साफ करण्यासाठी किंवा गोळी घेतली, एखादं लिक्विड घेतलं, त्याने होईल काय तर त्याने फार फार तर आतड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची चूर्ण वेगवेगळं काम करतात, वेगवेगळी औषधं वेगवेगळं काम करतात. काही औषधं काय करतात की काही औषधं तिथलं पाण्याचं प्रमाण वाढवतात आणि पोट साफ करून टाकतात. काही औषधं काय करतात की आतड्यांची जी चलनवलनाची जी गती आहे त्याला थोड्या फार प्रमाणात किंवा थोड्या वेळासाठी गती देतात आणि मग पोट साफ करून टाकतात. परंतु हे असं करत असताना त्या आतड्यांमधला आपण स्निग्धांश, जो स्नेहांश आहे तो सुद्धा वापरत असतो किंवा तो कमी करत असतो, हे सुद्धा इथे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे पोट साफ करण्यासाठी फक्त तात्पुरतं किंवा आज खाल्ल्यावर उद्या लगेच पोट साफ होईल अशी जी काही औषधं आहेत ह्या औषधांचा अतिरेकी वापर करणं, याचा डोस वाढवत वाढवत नेणं हे सुद्धा आपण टाळलं पाहिजे. आणि म्हणूनच आपल्या आहारामध्ये किंवा आपल्या ओव्हरऑल दिनचर्येमध्ये स्निग्धतेचा समावेश केला पाहिजे. मग आता हा स्निग्धतेचा समावेश कसा कसा करता येईल आम्हाला, तर बघा आपला एक व्हिडिओ यापूर्वी आपण सांगितलेलं आहे की समजा जर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी एक कपभर दूध आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप अशा पद्धतीने घेतलं तर ते रसायनाचं काम करतं. त्याचे असंख्य फायदे आहेत, ते त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, इथं ते सांगणार नाही. परंतु हे जे तूप आहे हे तूप आपल्या संपूर्ण शरीराला, विशेषतः आपल्या पोटाला, आपल्या आतड्यांना, इंटेस्टाईनला स्निग्धता देण्याचं काम करतं. त्यामुळे जर अशा पद्धतीने क्रूर कोष्ठ जर असेल तर ही जी सवय आहे ही तुमच्यासाठी अक्षरशः वरदान ठरेल असं म्हणता येईल. दुसरी सवय कोणती, तर आहारामध्ये जर तुम्ही थोडंसं कच्चं तेल खा खायला घेतलं, म्हणजे समजा एखादं कालवण आहे किंवा भाजी आहे त्याच्यामध्ये थोडंसं कच्चं तेल घेतलं तरीसुद्धा तुमचं जो शरीरातला वात आहे तो सुद्धा कंट्रोल राहणार आहे. वातजन्य बाकीच्या ज्या काही पीडा असतील त्यासुद्धा कमी होण्याची शक्यता आहे आणि आपल्या शरीराला सुद्धा स्निग्धता मिळण्याची शक्यता आहे किंवा स्निग्धता मिळेल.
शिवाय अभ्यंग नावाचा प्रकार आयुर्वेदाने सांगितलेला आहे. अभ्यंग म्हणजे काय, तर संपूर्ण शरीराला तीळ तेलाने मसाज करणे किंवा तीळ तेल लावणे आणि मग आंघोळ करणे. तर हे जे अभ्यंग आहे हे अभ्यंगसुद्धा वात कमी करण्याच्या कामी येतं आणि जर वात कमी झाला तर निश्चितपणे तुमचं जे क्रूर कोष्ठ आहे ते थोडंसं मृदूकडे जाण्याची शक्यता असते. म्हणजे अगदी मृदू पित्त प्रकृतीसारखं होणार नाही, परंतु जे काही पोट साफ होत नाही, गॅसेस होत आहेत, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, तो निश्चितपणे हळूहळू हळू कमी होत जाण्याची शक्यता आहे. मग डॉक्टर याच्यामध्ये जुलाबाची औषधं आम्ही कोणती घेतली पाहिजेत? तर बघा, जुलाबाची औषधं घेताना एक नेहमी लक्षात ठेवा की इथे शरीराला कोरडेपणा येणार नाही याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची. त्यामुळे शक्यतो लिक्विड औषधं समजा काही असतील, एखादा काढा असेल तर तो तुम्ही कधी घेतला कधी नाही घेतला अशा पद्धतीने करा. हे असं का सांग सांगतोय की कधी घेतला कधी नाही घेतला, कारण जर तुम्ही सलग एखाद्या औषधाचा वापर केला तर आयुर्वेद असं सांगतोय की काही दिवसांनी ते औषध सात्म्य होऊन बसतं. सात्म्य म्हणजे काय, इंग्रजी भाषेत त्याला एक शब्द यूज टू. यूज टू म्हणजे काय की आता सुरुवातीला एक चमचा ते घेतल्यानंतर त्याचा असर पडत होता, परंतु मी दोन महिने ते सलग घेतलं आणि दोन महिन्यानंतर अशी परिस्थिती आली की आता एक चमच्याने काहीच होत नाही, मला दीड चमचा किंवा दोन चमचा ते घ्यावं लागतंय. याला म्हणतात सात्म्य होणं. तर असं होऊ नये असं वाटत असेल तर काय करायचं अशा व्यक्तींनी, तर अशा व्यक्तींनी अधूनमधून ते औषध घ्यायचं, सात दिवस औषध घ्यायचं, परत घ्यायचं नाही, किंवा दिवसाआड घ्यायचं, दोन दिवसाआड घ्यायचं, अशा पद्धतीने. मग आता डॉक्टर औषधं कोणती घ्यायची, औषधं कोणती घ्यायची या संदर्भात वेळोवेळी मार्गदर्शन केलेले हा व्हिडिओ औषधं सांगण्याचा व्हिडिओ नाही, हा हा जो व्हिडिओ आहे हा मूलभूत उपाय सांगण्याचा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये समजा तुम्ही त्रिफळा चूर्ण घेत असाल पोट साफ होण्यासाठी, तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्रिफळा चूर्ण पोट साफ करण्यासाठी अत्यंत चांगलं आहे, ते रसायन आहे, आयुर्वेदातलं एक श्रेष्ठ औषध आहे, नक्की आहे, बरोबर आहे, परंतु याच्या अधिकच्या वापराने थोडासा कोरडेपणा येण्याची सुद्धा शक्यता आहे. मग काय करायचं, वापरायचं नाही का? निश्चितपणे वापरू शकता. याच्यामध्ये वापरताना जर तुम्ही हा त्रिफळा तुपामध्ये कालवून त्याचं जर चाटण केलं अधूनमधून तरी चालण्याची शक्यता आहे. याने काय होईल, त्रिफळा त्रिफळ्याचं काम करेल आणि तुपाने जी रुक्षता ज्या शरीराला येणार आहे ती तूप खाल्ल्यामुळे तूप येणार नाही, तुपामुळे शरीराला स्निग्धता तिथे प्रदान होईल. मग आता बाकीचं याच्यातलंही श्रेष्ठ औषध कोणतं, याच्यातलंही श्रेष्ठ औषध विशेषतः वातप्रकृतीसाठी मी असं सांगेन ते म्हणजे एरंड तेल आहे. आता या एरंड तेलाचा डोस हा जो आहे खरं तर प्रत्येकाच्या कोठ्यानुसार कमी जास्त होत असतो. त्या क्रूर कोष्ठामध्ये सुद्धा तुमच्या वजनाच्या प्रमाणात, तुमच्या त्या क्रूर जरी कोष्ठ असलं तरी तुम्हाला किती चमच्याने ते जुलाब होतील हे प्रत्येकाने ते वापरून बघितल्यानंतरच खरं तर कळत असतं. एरंड तेल या विषयावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ पुढे करूयात, परंतु एरंड तेलच का श्रेष्ठ सांगतोय इथे, तर हे तेल आहे, हे स्निग्ध आहे, त्याने कोरडेपणा रुक्षता येण्याची शक्यता कमी आहे म्हणून सांगतोय. तर थोडक्यात काय, तर जर तुमचं पोट साफ होत नसेल आणि जर तुम त्याच्यामागे आपलं कोष्ठ हे क्रूर कोष्ठ आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चितपणे जर तुम्ही तुमच्या शरीरातला वृक्ष गुणाने वाढणारा वात जर कमी करू शकलात आणि शरीर स्निग्ध करू शकलात तर ह्या क्रूर कोष्ठाचा जो त्रास तुम्हाला होतोय तो त्रास होणार नाही. बाकी मग जड पदार्थ टाळणं किंवा अन्नपचन व्यवस्थित होईल यासाठी अधूनमधून लंघन करणं, उपवास करणं, थोडंसं गरम पाणी पिणं, ह्या गोष्टी तर सगळ्या आहेतच. परंतु जर वाताला कंट्रोलमध्ये ठेवलं तर मग निश्चितपणे बघा, जनरली असं दिसतं की जसं जसं वय वाढतं, डॉक्टर पूर्वी मला कॉन्स्टिपेशनचा काही त्रास नव्हता परंतु आता मात्र व्हायला लागला आहे. काय कारण याचं? तर आता वय वाढलं, वय वाढल्यानंतर कॉन्स्टिपेशनचा त्रास का होतो? अनेक जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते सांगत असतात की संडास इतकी कडक होते की कधी कधी अक्षरशः हाताने बोटाने ओढून ते खडे बाजूला करावे लाग काढून टाकावे लागतात. हा एवढा कोरडेपणा येतो कुठून? तर हा एवढा कोरडेपणा आता आपल्या शरीर जसं जसं वार्धक्याकडे जातं तसं तसं आपल्या शरीरात निसर्गतःच स्निग्ध गुणाचा ऱ्हास होतो आणि वात जो आहे तो वाढायला सुरुवात होते आणि मग हा वात वाढला की हा सगळा कोरडेपणा येतो आणि मग कॉन्स्टिपेशन येतं. आणि म्हणूनच तुम्ही वाताची, तुमच्या शरीरातल्या रुक्षतेची, कोरडेपणाची ट्रीटमेंट करा, तुमचा जो क्रूर कोष्ठामुळे होणारा कॉन्स्टिपेशन, मलबद्धता हा जो त्रास आहे तो राहणार नाही, असं आयुर्वेदाने अगदी पहिल्याच सूत्रामध्ये सांगितलेले. इथे मी अजून एक गोष्ट नमूद करू इच्छितो की आयुर्वेद हे वैद्यकशास्त्र आहे आणि ह्या वैद्यकशास्त्रामध्ये जेव्हा पहिल्या अध्यायात एखादी गोष्ट येते ना तेव्हा ती खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, पुढं सगळ्या आजारांची, मग त्याची चिकित्सा कशी करायची, त्याच्यावर औषधं काय काय घ्यायची, पंचकर्म कसं करायचं, सगळं वर्णन केलेलं आहे. पण पहिल्या अध्यायात ते जर कोष्ठ म्हणजे कोठ्याचे तीन प्रकार सांगत असतील तर निश्चितपणे कुठल्याही आजाराच्या पार्श्वभूमी तयार करण्यासाठी हा कोठा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे काय? म्हणजे असं की जर पोट साफ होणार नसेल तर निश्चितपणे जे काही दोष आहेत ते शरीरात साचून राहणार आहेत आणि म्हणूनच वेगवेगळ्या प्रकारचे आजार त्याच्याने निर्माण होणार आहेत. आणि म्हणूनच त्यासाठीच आधीच पहिल्याच अध्यायात आयुर्वेदाने असं सांगितले की बाबा कोठ्याचे हे तीन प्रकार असतात, ह्या तीन प्रकारचे कोठे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे चिकित्सा करण्याचा किंवा त्याप्रमाणे आपली दिनचर्या, आपली ऋतुचर्या, आपलं जे काही रुटीन थोडक्यात हे ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मग पुढच्या आजारांना आपण बळीच पडणार नाही. तर आज हा अत्यंत महत्त्वाचा विचार, कोठ्याचा विचार तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, म्हणून आज हा व्हिडिओ असो. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला आहे हे मला नक्की सांगा. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हो, याबद्दल तुमच्या अजूनही काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असो. आणि हो, जर तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.